तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज खूप दिवसातून ब्लॉग काढावं म्हणलं, तर रोज रोज ते <laughs> कंटेंट नाही ना काढू वाटत, त्यासाठी आज असं ब्लॉग काढावं म्हणलं. तर आता तुम्ही बघू शकता, आता मी आलतो आपल्या बोकडांकडे सच सहज चक्कर मारा म्हणलं. तर हो का, हो इथं बसले ते, त्यांना मी वैरण टाकली सकाळ सकाळ रानात गासानंतर ह्यांनी काय खाल्ला पण नाही. शेळी पण ती तशीच उभं राहिले, ती पण काय खाय नाही. तर ह्यांना दररोज हिंडवायला लागतंय. तर हिंडवलं तर पोट भरून खाते, नाहीतर असं खातच नाही ती. आणि दुसरा मुद्दा म्हणजे ह्यांना हिंडवायचं म्हणलं तर एक ते दोन तास तर सहज लागते ते. मग तेवढे सुट्टी काढून त्यांना हिंडवायला लागते, तेव्हा कुठे शर्ट परवडते ते बघा, नाहीतर शर्ट बिलकुल परवडत नाही ते. चांगला अनुभव आहे आपल्याला. तर बघा सकाळ सकाळ गेलो शेतामध्ये, तर घास गवत लहान लहान छोटं छोटं होतं ते काढून आणलं. मग त्यांना टाकलं तर काय त्यांनी काय ते खाल्लं पण नाही. तर मग ती हाय असं टाकून बसले ते. आता त्यांना थोड्या वेळानं चार साडेचार वाजता सोडतो बघा हिंडवायला. तर ती हिंडवाय सोडायला लागते आणलं, असं बांधून खातच नाही ते. तर काय होतं, असं नाही खाल्लं की यांची पोटं पण भरत नाही, हे मग जगणार कसे बघा. आई उपाशी मरते ते आहे का, अशी बसले ते बघा. घास गवत हे कसं पडले इकडे पण दाखवतो बघा तुम्हाला, हो का, आहे का. ही बघा अशी उपाशी मरते ते. काय आता नाही इलाज आहे, आता काय करायचं सांगा तुम्ही. त्यासाठी बोकडं सांभाळणं, शेरडं सांभाळणं हे फक्त शेतकऱ्याचं काम आहे, कोण्या पण माणसाचं नवं काम आहे. <laughs> तर कशा आहात मित्रांनो तुम्ही? जर ज्यांनी कोणी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब कर केलं नाही ना, तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. जसे जसे आपण नवीन नवीन ब्लॉग व्हिडिओ काढू ना, तसे आपल्या यूट्यूब चॅनलला व्हिडिओ अपलोड होत राहतील. आणि तुम्हालाही आपले कंटेंट बघायला आवडत असले तर कमेंट करून सांगा व्हिडिओ आवडतात. अजून पण मी व्हिडिओला चांगली हे करतो, म्हणजे क्वालिटी सुधारवतो व्हिडिओला. तर धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.